मराठीतील ताज्या बातम्यांसाठी न्यूज सेवन मराठी. दुर्मिळ एशियन पाम सिव्हेट्स घरावरती आढळला. संजीवन पर्यावरण संस्थेचे दिले जीवनदान. चंद्रपूर. काल दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस दुपारी अडीच वाजताच्या सुमारास मूलवार्ड क्रमांक चौदा येथील श्री किशोर ठेंगणे यांचे घरचे दुसऱ्या मजल्याचे बांधकाम सुरू असताना कामगारांना एशियन पाम सिव्हेट्स हा प्राणी आढळला. घरमालकाने लगेच संजीवन पर्यावरण संस्थेच्या सदस्यांना ही माहिती दिली. माहिती मिळताच संस्थेच्या सदस्यांनी त्या ठिकाणी जाऊन एशियन पाम सिव्हेट्स या प्राण्याला सुरक्षितपणे पकडले व वन विभागात नोंद करून जंगलात सोडण्यात आले. हा प्राणी निशाचर असून याचे सामान्य आयुष्य पंधरा ते पंचवीस वर्षाचे असते. हे प्राणी सहसा जंगलात झाडाच्या पोकळीत राहतात. दिवसेंदिवस याचे अधिवास नष्ट होत असल्याने ते कधी गावातील पडक्या इमारतीत किंवा जंगलालगतच्या वस्तीत दिसून येतात. या प्राण्याचे खाद्य उंदीर, बेडूक, साप आणि सरडे आहेत. या प्राण्याला संजीवन पर्यावरण संस्थेच्या सदस्याकडून पहिल्यांदाच मूळ शहरात पकडण्यात आले आहे. प्रतिनिधी रवी बर्डे, न्यूज सेवन मराठी, मूळ चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.